shree swami samarth. आपण विविध देवतांचे यंत्र व मूर्ती स्थापना करताना किंवा दररोज पूजेमध्ये अभिषेक करताना कोणतं स्तोत्र किंवा कोणतं मंत्र म्हणायचं आहे ते आज आपण जाणून घेऊयात. म्हणजे आपल्या देवघरामध्ये ज्या मूर्ती असतात किंवा टाक असतात त्यांचा आपल्याला अभिषेक करायचा असतो, पण त्यावेळेस कोणतं स्तोत्र म्हणायचं आहे किंवा कोणता मंत्र म्हणायचा आहे हे बहुतेकांना माहीत नाहीये. आज आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती यांचा अभिषेक करताना श्री सुक्त, पुरुष सुक्त किंवा एकवीस श्लोकी पवमान सुक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करताना आपल्याला एक वेळा, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. नंतर कुलदेवीचा जो टाक आहे त्याच्यावर अभिषेक करताना आपल्याला श्रीसुक्त किंवा ललिता सहस्त्रनाम म्हणायचं आहे. नंतर खंडोबाचा टाक याचा अभिषेक करताना आपल्याला शिवमहिम्न स्तोत्र किंवा रुद्र किंवा महामृत्युंजय मंत्र किंवा मल्हारी मार्तंडाचा मंत्र जो आहे तो अकरा वेळा आपल्याला म्हणायचा आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना पुरुष सुक्त किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणून आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. नंतर अन्नपूर्णा माता या मातेच्या मूर्तीवर अभिषेक करताना श्री सुक्त, श्री अन्नपूर्णा मंत्र किंवा अन्नपूर्णा स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे. महादेवाची पिंड यावर अभिषेक करताना आपल्याला रुद्र किंवा शिवमहिम्न स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे. श्रीयंत्रावर अभिषेक करताना श्री सुक्त किंवा ललिता सहस्त्रनाम आपल्याला म्हणायचं आहे. श्री रुद्रयंत्र, रुद्रयंत्र म्हणजेच महामृत्युंजय यंत्र, ह्या रुद्रयंत्रावर अभिषेक करताना आपल्याला रुद्र किंवा शिवमहिम्न स्तोत्र किंवा महामृत्युंजय मंत्र याचा आपल्याला जप करायचा आहे. श्री लक्ष्मी कुबेर यंत्र याच्यावर अभिषेक करताना आपल्या श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र, श्री व्यंकटेश स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे. ह्याप्रमाणे आपल्या देवघरातील मूर्ती किंवा जे टाक आहेत त्यांच्यावर अभिषेक करताना वरील सांगितल्याप्रमाणे आपल्याला स्तोत्र किंवा मंत्र म्हणायचे आहे. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तु.